कारखानदार आहे चोर आहे दरोडे खोर आहे अजितदादा पवार पंचवीस कारखाने तुझ्या बापाच्या घरचे पैसे होते काय कुठनं आले पैसे तू महाराष्ट्राच्या दरोडा घातला म्हणून तुला अर्थ खाता हवंय अहो माझ्या बघा ह्या अमोल बिटकरीला माझं आहे माझ्या पर्सनल गोष्टीवर बोलून जर हे प्रश्न डायवर्ट होणार आहेत का राजा आम्ही जे प्रश्न उपस्थित करतोय त्या प्रश्नाची उत्तर दे ना आणि या प्रश्नाचे उत्तर अजितदादा पवारांनी एक श्वेतपत्रिका पत्रिका जाहीर करावी ना मी म्हणतोय की या गावगाड्यातल्या ओबीसीच्या मंडळांना पैसे देत नाही हे अजितदादा पवार हा कारखानदार आहे चोर आहे दरोडे खोर आहे अजितदादा पवार पंचवीस कारखाने तुझ्या बापाच्या घरचे पैसे होते काय कुठला आले पैसे कुठून एवढे पाच पंचवीस कारखाने उभे राहतात तू महाराष्ट्राच्या तिजोरीवर दरोडा घातला म्हणून तुला अर्थ खाता हवाय का सत्तेत जायचं असतं तुम्हाला आणि माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना माझं सांगणं आहे तुम्ही एकनाथराव शिंदे तुमच्या बरोबर आले तुम्ही सत्तेत गेलात हे समजू शकलो पण तुम्ही अशी काय तुमच्यावर आर्थिकता होती की या कारखानदाराला तुम्हाला सत्तेमध्ये सहभागी करून घ्यावं लागलं हे न उलगडलेली कोरे कोडी आहेत सत्तेमधून पैसा पैशामधून कारखाने पैशामधून अदानी अंबानी तिकोण कल्याणी पंचशील ग्रुप अरे बांधकाम व्यवसाय हो आहेत पार्टनरशिप कारखान्यामध्ये पार्टनरशिप सहकारी कारखाने खाजगी कंपनीनं मोडीत काढून ते विकत घेऊन इरेग्युलेशन वागून आरबीआय कडे खाता आहे की नाही अरे लक्ष्मण हाकेला एका लोकांनी गाडी घेऊन दिली भंडारा उदळला वाजत गाजत हजारो लोकांसमोर गाडी दिली तर यांच्या पोटात पोटशूळ उठलाय या अमोल मिटकरीचं मुळव्यात जाग झालंय पण या लोकांनी पाच पंचवीस कारखाने कुठून पैसे आणले बारामती ऍग्रो कंपनी अनेक कंपनी त्यांच्या पवार फॅमिली समाजकारण राजकारणामध्ये आम्ही काम करत आहोत असं म्हणायचा त्यांना अधिकार नाही त्याने अनेक शिक्षण संस्था अनेक कारखाने या महाराष्ट्राच्या तिजोरीवर दरोडा घालून उभे केलेले आहे सहकारातून उद्धार हे ब्रीद होत पण सहकारातून स्वाहाकार हे या पवार फॅमिलीनी महाराष्ट्राला दाखवून दिलेलं आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका